नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती कोल्हापूरचं तुम्ही सेंटर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, जे ओके ताराबाई पार्क कोल्हापूरमध्ये आहे. जी काय विद्यार्थ्यांची जी काय कागदपत्र तपासणी आणि शारीरिक तपासणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी होत आहे. आणि त्यांनी एका साईडला ओके इथं ओके बोर्ड लावलेला आहे vanrakshak bharti 2023 okay Tarabai park Kolhapur. तर इथं एका साईडला दुसरा बोर्ड आहे की वनरक्षक भरतीसाठी जी काही कागदपत्रे डॉक्युमेंट लागणार आहेत ती सर्व डॉक्युमेंट इथं दिलेले आहेत. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो सर्व डॉक्युमेंट घेऊन विद्यार्थी मित्रांनो आतमध्ये जायचं आहे. बसण्यासाठी व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि त्यानंतर तुमचं जे काय कागदपत्र चेक होणार आहेत, ओके जे अधिकारी आहेत कागदपत्र चेक करणार आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमची जी काय उंची आहे, छाती आहे, वजन आहे हे चेक केलं जाणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूरचं तुम्ही बघू शकता. ओके, पाण्याची सोयीसुद्धा इथे केलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ग्राउंडला किती मार्क घेतले पाहिजे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, BMIचा काय इश्यू आहे का ते सुद्धा शेवटपर्यंत पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो अमरावती vanrakshak bharti 2024चा जो काय निकाल आहे तो लागलेला आहे. तर बघू शकता जो काय ओपन पुरुष आहे 162, ओपन पुरुषांचा 162 लागलेला आहे, ओपन महिलांचा 154 कट ऑफ लागलेला आहे, जे काही ग्राउंड आणि लेखीचे मार्क धरून आहेत. त्यानंतर EWSचं बघू शकता जे काय पुरुष ओके EWS पुरुष 158 आहे आणि EWS महिला 144 मार्क आहेत. त्यानंतर SBC जो का पुरुष आहे 148 आणि महिला 142 असा कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिकांचा बघू शकता 114 ओपन आणि 111 EWS. तर विद्यार्थी मित्रांनो ग्राउंडला किती मार्क घ्यायचा आहे ते बघा. तर ग्राउंडला किती मार्क घ्यावे लागणार आहेत तर बघू शकता अमरावतीचा हा रिझल्ट आहे, त्याच्यामध्ये ग्राउंडला किती मार्क पडलेले आहेत विद्यार्थ्यांना आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे बघूया. ओपनचे दोनच जागा होत्या, 60-60 मार्क विद्यार्थी मित्रांनो यांनी ग्राउंडला घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढं पाहूया तर EWSला सुद्धा दोनच जागा होत्या, तर त्याच्यामध्ये 70 आणि 60 म्हणजे 60 ते 70 मार्क तुम्हाला घ्यावे लागणार आहेत. त्याच्यानंतर बघा महिलांचं बघू शकता, तर महिला ओपन महिलांनी किती मार्क घेतलेले आहेत 60 70 70. तर त्याच्यानंतर बघा इथं महिला एकच आहे SBCची, ती त्यांनीसुद्धा 60 मार्क घेतलेले आहेत. त्यानंतर EWS महिला, तर EWSमध्ये बघा 60 70, ओके 60 70 म्हणजे कमीत कमी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 60 मार्क ग्राउंडला घ्यावे लागणार आहेत. जास्तीत जास्त 70 आहेत, 80 मार्क सहसा कुणाला पडलेले नाहीत, त्यामुळं तुम्हाला 60 ते 70 मार्क पडले तर तुमचं फायनल लिस्टमध्ये नाव येणार आहे. तर व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.